शहरात शनिवारी वीस जुलै रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे वेगवेगळ्या घटनेत तीन व्यक्ती पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला असून यातील दोघांचे मृतदेह सापडले आहे. भरतवाडा, पुनापूर, सोम सोमलवाडा येथे तलाठ्यांच्या आज दाखल प्राथमिक चौकशी अहवालातील माहिती नागपूरचे तहसीलदार संतोष खांडरे यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांना सादर केली. अतिवृष्टीमुळे तीन व्यक्ती पुराच्या पाण्यामुळे वाहून गेल्याचे या अहवालात आढळून आले आहे. श्यामनगर पुनापूर भागातील भोजराज बुंदीचंद पटेल हे नाल्याच्या बाजूने उभे असताना अचानक त्यांचा पाय घसरून पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. त्यांचा मृतदेह सापडला असून मेयो हॉस्पिटल येथे पाठवण्यात आला आहे. भरतवाडा पोलीस स्टेशन हद्दीतील मोहनबाबा नगर परिसरात श्रावण तुलसीकर या नाल्याच्या बाजूने खेळत असताना पाण्याच्या प्रवाहाने वाहत गेला. या मुलाचा मृतदेह अजूनपर्यंत सापडलेला नाही. अन्य एका दुर्घटनेत बेलतरोडी पोलीस स्टेशन हद्दीत नरेंद्रनगर भागातील श्रीहरी सोसायटीमधील सुधा वेरुळकर ही मानसिक रुग्ण महिला बेलतरोडी ते बेसा लगतच्या नाल्यात पूर पाहण्याकरिता गेली असता पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेल्या. रविवारी सकाळी श्यामनगर परिसरातील नाल्यातून त्यांचा मृतदेह काढण्यात आला आहे.